एक रुपया कमी नाही करीता.
ते काय माल गाळ्यावर गेल्यावर कमी भाव कमी होणार नाही.
एक रुपया कमी नाही. हे काही भूक आहे ना ही पावती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 1 November 2025, वार शनिवार, दुपारचे वाजले आता 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती 2 लाईनीची आवक पूर्ण झाली. बाजारभाव परिस्थिती काय पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार सगळे लोकल दुबई एक्सपोर्ट क्वालिटी आणि मीडियम मालाचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. शाहूचे पण रेट घेतले मित्रांनो. शाहूला काय बाजारभाव आहे? शाहूला आता सध्या डिमांड चांगली आहे. बऱ्यापैकी माल जे सुपर क्वालिटी माल आहे ते चांगल्यापैकी बाजारभावात जात आहे. मित्रांनो, तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव परिस्थिती काय आणि टोमॅटो प्लॉटची परिस्थिती कशी ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे अपडेट वेळोवेळी या चॅनलवरती बघायला मिळतील. धन्यवाद. दादा इथलंच आहे काय भाव मागितलं आज माऊली?
माऊली बाजार कमी झाली.
किती मागितले मग आज?
200 रुपये मागितला, 200 रुपये.
201 रुपये इथं मागितलं मंडीत.
हा बर.
बर, कुठले?
माल सुपर माल आहे, दावचवाडीवरून भरली गाडी.
बर ठीक. व्हरायटी कोणती आपली?
अरे माने.
किती दिवस चालतील अजून प्लॉट?
आता 2-3 प्लॉट तोडे झाले का संपला विषय.
हा ना, ठीक आहे, चालेल.
हा.
काय अपेक्षा आहे मग तुमची? काय रेटने जायला जायला पाहिजे 250 माहिती?
पेक्षा आहे 250 रुपये लागले पाहिजे. हा, 100 रुपयाने बी खाली गेला आणि 50 रुपयाने बी खाली गेला व्यापारी ना. आता आमचं ऐकला पाहिजे, 200 अकाउंट लावले पाहिजे.
बर बर ठीक, चालेल. सुपर शाहू आहे मित्रांनो, क्वालिटी शाहू. बोला मालक, किती मागितले आज?
431 मागितले.
431 पर्यंत मागितले. आणि तुमची काय अपेक्षा आहे आजची?
451 रुपये.
450 पर्यंत. ठीक आहे. कुठला माल आहे आपला? पाटोदा येवलाचा माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी. काल परवा काय भाव दिला होता?
421.
421. मग आज मागताना चांगला मागितलं भाऊ इथं.
शाहू.
शाहू आहे, शाहू. किती कुठे आता हिचा?
शाहूच होता माझा, शाहूच होता.
हां,
भाऊ वेगळा राहतो तर तुम्हाला ओळखायचा प्रॉब्लेम साईज तसं नाही,
शाहूची साईज, शाहूची क्वालिटी तिसरा पुढं आहे. माझे दोन प्लॉट.
तुमच्या का काय प्रॉब्लेम आला होता?
माझा भाऊ होता आणि शाहू होता, पण शाहूला आहे ना जास्त माल होता आणि भाऊला साईज चांगली होती.
जास्तच माल याला. तुम्ही माल जर पाहिला ना,
मी मागच्या वर्षीपासून करतो.
कुठले तुम्ही?
पिंपळस रामाचं.
पिंपळस रामाचे. बर,
फुल माल आहे.
चांगली वाटली का व्हरायटी? कसं काय वाटली व्हरायटी?
व्हरायटी चांगली आहे, फक्त पावसात कूज होती जरा.
खुज होती, फुल ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम.
हा, पावसात आहे ना कुजले होती तेवढा जर
पूजेचं लक्ष द्यावं लागत,
सांभाळला तर बरं, चांगलं.
सीझन मध्ये जर पाऊस नसला ना.
स्प्रे मारावं लागत.
बरं बरं ठीक. या लागवडी कधीच्या होत्या तुमच्या?
15 ऑगस्ट.
15 ऑगस्टच्या लागवडी. ठीक आहे, माल चांगला आहे त्या मानाने. चालेल, चला, धन्यवाद. कुठला माल आहे काका? तरी काय मागितलं याला? याला मागितलंच नाही.
नाही, अजून काहीच नाही.
प्लॉट आवरत आले का?
हा, तर तेव्हा.
ठीक. चांदवड इथलं काय मागितलं आज?
जोपूर. 171 पर्यंत मागत.
171 रुपये लोकलला.
हा.
तुम्ही किती सांगितले द्यायचे?
181.
हे 10 रुपयाचा फरक राहिला. ठीक आहे, चालेल चला. 171 पर्यंत मागितला, 181ची शेतकऱ्यांच्या अपेक्षा. प्लॉट कसं काय दादा सध्या ते?
प्लॉट आता पावसामुळे जामच केली.
जाम आवरतच आले बा जवळपास. ठीक आहे, चालेल चला. गोल्टीचा काय रेट आहे बघू?
गोल्टी तिकडे जाके मालूम पडेगी.
211 पर्यंत. लोकलला का गुवाहाटीला?
लोकल.
ग्राफ्टिंग आहे ना?
ग्राफ्टिंग.
कुठला माल आहे माऊली आपला?
पिंपळगाव.
पिंपळगाव धूम. कसं काय आता सध्या प्लॉटची परिस्थिती कसं काय?
आवरले आता.
ग्राफ्टिंगमध्ये परवडले का या वर्षी टमाटे?
2 लाख खर्च केला, 50,000 झाले.
खर्च झाला जास्त, उत्पन्न झालं कमी, अशी परिस्थिती. व्हरायटी कोणती होती?
अरे मान.
अरे माणूस आहे. ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आहे मग आजची, काय रेटने जायला पाहिजे?
अपेक्षा आता काय व्यापाऱ्याच्या भरोश्यावर आहे आता.
जे घेतील ते खाली करणे.
काय करणार, विलाज नाही जरा.
मार्केटच परिस्थिती ती.
गाव चंद्र.
ठीक आहे, चालेल चला.
दमले आमचे माणसं, मग खांदे वाढले त्याला पुढे जायला.
हा ना, खरी परिस्थिती ती आता.
पाऊस चालू आहे आमच्या गावात.
पाऊस भरपूर आहे या वर्षी.
आता चालू आहे. घेऊन आम्ही लाकूड आले.
तरी मार्केटमध्ये येऊन <laughs> अशी परिस्थिती. ठीक. सावरगाव काय मागितलं याला? हा?
गेलो होतो का 111.
गेले होते का?
त्यांना ऑर्डर बंद झाली, शाहू लागत होती.
अच्छा, ठीक आहे. 108 आहे का? 108 व्हरायटी 200 रुपयांनी गेले होते. गुवाहाटीला गेले असेल तुम्ही?
नाही, लोकल.
लोकललाच नाही घेतलं मग त्यांनी. ठीक आहे, त्याला काय मागितलं मग लोकलला?
नाही नाही नाही, त्यांना आहे ना याचा माल लागत होता.
शाहू लागत होते. बरं.
कॅन्सल झाली.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, चालेल. गाव कोणतं आपलं?
सावरगाव.
कसं काय तिकडे प्लॉट कसं काय आता सध्या?
संपले बा.
हे पण संपत आले का? ओके, चालेल. पाऊस पाणी कसं काय तिकडे? ठीक, धन्यवाद. कोणती दादा ही?
अरे मग.
काय मागितलं याला?
170 रुपये मागितलं.
170 रुपये. ठीक आहे, तुम्ही किती सांगितले?
250.
250 रुपयेपर्यंत अपेक्षा. मागचा कुठं काय भाव दिला होता?
250 झाला होता.
250 गेला होता. ठीक. व्हरायटी कोणती आहे आपली?
अरे मग.
क्राफ्टिंग आहे का साधी?
नाही सर.
किती दिवस चालतील अजून तरी तिकडे प्लॉट काही?
आत्ताच एक म्हणजे तिसरा चौथा कुडा आहे.
याचा नवीनच प्लॉट आहे बघ. बरं, ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. कुठले?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव. 108 का अरे मान?
अरे मान.
काय मागितलं आज याला मीडियमला?
180.
180 पर्यंत मागितलं. दिला नाही मग अजून?
नाही अजून.
किती राहील?
11, 21 अपेक्षा.
ठीक आहे, 211 21 पर्यंत लागायला पाहिजे मंडीत, तेव्हा दीड दोनशे 200 तरी खाली व्हायला पाहिजे.
त्या भावात खाली होईल. 200 खाली होईल.
प्लॉट कसं काय आता सध्या तिकडे?
प्लॉट 50% अजून.
50% आहे बऱ्यापैकी. ग्राफ्टिंग होते का साधे होते आपले?
नाही, साधं आहे आपलं.
ओके, चालेल, चला.
याला घ्या मध्ये.
चाचा, क्या मंडी चालू आहे? <laughs> किती म्हटले ते? 140 रुपये. कुठला माल आहे माऊली आपला? उंबरखेडचा आहे. आवरत आले प्लॉट का चालू आहे अजून बऱ्यापैकी?
आवरत आले अजून दोन तीन खोडे होते.
बरं, ठीक आहे. याच्या आधी काय मागितलं?
71, चालू आहे आनंद.
ठीक. एक रुखे व्हरायटी कोणती? 108.
108.
काय मागितलं आज याला?
अजून नाही काय कोणी, इतक्यातच आलो.
इतक्यात आले का? ठीक. क्वालिटी काय मागितली? दुबई का लोकल? कुठले दादा? लोकल. व्हरायटी कोणती?
अरे मान.
आता चालू झाले का? बरं, आता चालू होईल माल. काय मागितलं याला?
त्याला काय 200.
200 पर्यंत. ठीक आहे, चालतं. त्याला काय भाव?
140.
140 रुपये लोकलला.
हा.
दिला नाही अजून?
नाही अजून.
किती अपेक्षा आहे तुमची, काय रेटने जायला पाहिजे?
कमीत कमी माझी 200ची अपेक्षा.
200 पर्यंत तरी व्हायला पाहिजे.
काल
परवडले का दादा या वर्षी टमाटे परवडले तुम्हाला?
नाही पडले.
किती खर्च आला आणि किती उत्पन्न झालं तरी साधारण?
आता खर्च कमती कमी 70-80 हजार रुपये खर्च झाला तामटीला.
हां, या भावात तर काहीच नसेल झालं, अवघड परिस्थिती.
उत्पन्न काहीच नाही. काहीच नाही. अवघड पडलं.
ठीक आहे, चालेल.
अपेक्षा आपली होती का 200 पर्यंत तरी. काल हाच माल 250 खाली केला एका हाच माल हो.
हा ना, बर, याच टाईपचा मीडियम.
असा दिसायला म्हणजे याच टाईपचा हा मॅडम माल म्हणजे.
आणि आज 170 पर्यंत मागितले.
हा, 140.
170, 140 रुपये मागितले. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हा.
सुपर शाहू आहे मित्रांनो, क्वालिटी सुपर शाहू आहे.
451 दिले, 451 रामा शेटनं.
451 फायनल झालं.
एक रुपया कमी नाही गाड्यावर.
रामाशेट्टी दिले
रुपया कमी नाही गाड्यावर गेल्यावर.
मग त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, सगळं माहिती.
गाड्याचं नाव सांगतो ज्या त्यांना. नाही नाही, या नाही, असं दाखव ना.
माहिती त्याला. अहो ते गाड्यावर येऊन पाहते कायम. या बा, ही पावती दाखवा, दाखवा जरा,
एक रुपया कमी नाही करीता.
ते काय माल गाळ्यावर गेल्यावर कमी भाव कमी होणार नाही.
जरा एक मिनिट. ही पावती दाखवा जरा.
एक रुपया कमी नाही. एका हे बुक आहे ना, ही पावती हे पा, ही बाई पावती.
नाही नाही, पावती दाखवा असं.
450
दाखवा त्याला.
451 रुपये, एक रुपया कमी होणार नाही.
हे इकडं जाऊ द्या ना आपल्याला हे नाही.
नाही होणार. रामाशेटने दिले म्हटल्यावर नाही होणार.
रामा शेटनं दिली गाडी.
10 वर्ष बरं कधी कमी झालं का विचार, कधीच नाही होत.
तुम्ही हिडो टाका बर का.
बर ठीक.
टाकतील मग.
हा, हिडो टाका तुम्ही रामा शेटचा. हा, 451 रामा शेठ जिंदाबाद.
गाव कोणतं आहे माऊली आपलं?
कुठला माल आहे सांगा हो.
हे तास जवळचे,
माल कुठला सांगा हो.
तास दिंडोरी.
इकडे बा, माल कुठला सांगा.
तास.
तास जवळचे,
बर, चाचनळीच आहे का?
तास नाही.
ठीक,
मागच्या वर्षी लय माल देईल त्यांनी.
पाहुणे ते त्यांचे.
जाऊ द्या मग. काय आता काय पाहू नका इकडे ते.
रुपया कमी होत नाही गाड्यावर, डायरेक्ट पलटी.
रुपये कमी होत नाही.
ते येऊन पाहिले तिकडे का हो?
मग
हा, काय 180 पर्यंत.
180 रुपयेपर्यंत. कुठला माल आपला? शिवडी. 180 रुपयेपर्यंत मागितलाय. क्वालिटी बघू शकता मालाची. लोकल. हा एक्सपोर्ट आहे का? हा दुसरा आहे. ठीक. एक्सपोर्टचे काय ते?
एक्सपोर्ट किती आहे?
15. मीडियम पण येईल का त्याच्यामध्ये?
मीडियम काढलाय तुम्ही.
काय द्यायचं?
मीडियम 225 सांगितलं.
हा, ये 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 नाही लागत आम्हाला. त्याचं काय लय सांगा. हा, खाली जा, खाली व्हायचं ना. किती कॅरेट आहे ते?
वांग्यावर केळ बनवाय पाहिजे, वांग्यावर केळ लावा. काय तरा झाली.
जर किती वायडी एक नंबर गेले, एक नंबरचा गाळा, कॅश पेमेंट भीमा शंकर.
एक्सपोर्ट क्वालिटीला. बरं, 300 दिले.
काय चॅनल आहे का तुमचं?
हो.
कोणतं?
28 आणि 24 किती झाले?
28 आणि 24 झाले 60.
200 रुपयांनी खाली होईल. 231ची पावती देईल.
हे लोकलला का गुवाहाटीला?
लोकल, लोकल, गुवाहाटी नाही आता.
नाही ना?
जा.
231ची पावती होईल आणि 201 खाली होईल असं.
बोला, येऊ.
खाली होईल म्हणे. ते इडच सांगा त्या असं आहे. आणि हा काय भाव?
तो दुबई का?
तो लोकल आहे.
लोकलचाच आहे का?
लोकलच आहे. 28, 24 आणि 28 ना झाले किती भाऊ? 52.
हा,
52.
28.
52 आणि या 36.5, तात्याची 4 म्हणजे 40 आणि 28.
100 सांगून द्या त्यांना, राऊंड फिगर नाही.
समजून चला.
रिकाम काहीतरी जोडपायचं, मजा आहे का? जा पटकन, चल.
माल कुठला आहे दादा आपला?
काय लगेच?
वनसगाव, ब्राह्मणगाव. ठीक.
हे याच्यासाठी.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजची आज संध्याकाळची मंडी परिस्थिती चालू आहे, म्हणजे दुपारचीच आत्ताची. तर मंडी परिस्थिती दोन लाईनीची आवक पूर्ण आहे, बाजारावर परिस्थिती चालू आहे मित्रांनो. 125 ते 140 रुपयापासून तर 171 81 पर्यंत लोकल सुपर क्वालिटी जे मिळाले मित्रांनो ते 200 प्लस जाऊ राहिले. म्हणजे चांगल्या क्वालिटीचे लोकलमध्ये जे माल जातं 211 21 पर्यंत ते, आणि सुपर क्वालिटी जे आपले एक्सपोर्ट क्वालिटी दुबई क्वालिटी एक्सपोर्ट 300 रुपयेपर्यंत बांगलाच्या पावत्या देत आहे मित्रांनो. इकडे तिकडे जाऊन मग 40 50 250 पर्यंत सरासरी धरून चला मंडी परिस्थिती आहे तिचे. आणि शाहूला मित्रांनो चांगलं रेट आहे. शाहू सुपर क्वालिटी एक शाहू होती, आपण व्हिडिओत घेतली तर 450 रुपयेपर्यंत तिला. आणि तिकडं दुसरी एक शाहू होती ती 431 रुपयेपर्यंत मागितली होती. माल चांगला आहे मित्रांनो, शाहूला डिमांड चांगलं आहे, बाजारभाव पण शाहूला बऱ्यापैकी चालूच आहे. म्हणजे जेव्हापासून शाहू मार्केटमध्ये चालू आहे तेव्हापासून डिमांडच आहे. इतर व्हरायट्यांपेक्षा ती 100 ते 150 रुपयांनी थोडे जास्त जाते. तुमच्याकडील टोमॅटोची बाजारभाव परिस्थिती कशी आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.